नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी Job चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र पोलीस भरती 2025 एकूण किती अर्ज आले आहे, कुठकुठल्या जिल्ह्याला, संपूर्ण माहिती सांगणार आहे. जर आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून घ्या, त्यानंतर बेल आयकनचं बटन दाबा. चला तर मित्रांनो सुरू करूया. बघू शकता महाराष्ट्र भरती 2025 हे बघू शकता, हे फॉर्म आहे नागपूर कारागृहाचा फॉर्म आहे ना. एका मित्राने फॉर्म भरला होता, त्याचा फॉर्म आहे. त्यानंतर बघूया त्याच्या पेमेंट स्लिपनुसार अर्ज किती आला आहे ते मी सांगणार आहे. बघू शकता ही पेमेंट स्लिप आहे तिची मित्रांनो. पेमेंट स्लिपनुसार बघू शकता टोकन नंबर बघू शकता त्याचा आहे 3977 एकूण टोकन नंबर आहे बघू शकता. त्यानंतर बघू शकता डेट म्हणजे कालच फॉर्म भरला होता 13/11/2025ला, किती वाजता 12 वाजून 23 मिनिटांनी हा फॉर्म भरला आहे मित्रांनो. बघू शकता पेमेंट केलं आहे 350 रुपये पेमेंट केलं आहे. त्यानंतर बघू शकता कारागृहासाठी फक्त नागपूर कारागृहासाठी 3977 काल अर्ज आले आहे, म्हणजे आज टोटल आज किमान 4200 पर्यंत अर्ज एकूण झाले असणार आहे आज मित्रांनो. त्यानंतर बघू शकता आपण, त्यानंतर बघू शकता पुण्यासाठी सर्वात जास्त जागा आहे आणि मुंबईसाठी पण सर्वात जास्त जागा आहे. त्यानंतर बघू शकता दुसरा विभाग बघू शकता, तीच भरती आहे मित्रांनो. फॉर्म तोच आहे नागपूर कारागृह 2025. दुसऱ्या एका मित्राने फॉर्म भरला होता, त्याचा टोकन नंबर किती आला आहे ते आज सांगणार आहेत. हे बघू शकता त्याचा फॉर्म आहे, टोकन नंबरनुसार त्याचा किती अर्ज आला आहे ते आज पाहणार आहोत. बघू शकता त्याचा टोकन नंबर बघू शकता 4055 एकूण टोकन नंबर आहे त्याचा. बघू शकता कालची दिनांक आहे 13/11/2025. त्याने किती वाजता फॉर्म भरला होता 13 वाजून 12 म्हणजे 1 वाजून 12 मिनिटांनी त्याचा फॉर्म भरला होता. म्हणजे टोटल आज टोटल फॉर्म बघू शकता किमान 5000 पर्यंत आज फॉर्म आला असणार आहे नागपूर कारागृह विभागासाठी. अशीच बघू शकता मुंबईला सर्वात जास्त जागा होत्या, त्यानंतर पुण्याला जागा सर्वात जास्त होत्या, त्या ठिकाणी तर सर्वात जास्त अर्ज येणारच आहे. पण बारक्या बारक्या जिल्ह्यात म्हणजे बघू शकता बाकीचं बारकं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा हे बघू शकता बारकं जिल्हा आहे पश्चिम महाराष्ट्रातलं आणि आपल्या कोकण विभागातलं, त्यामध्ये पण कमी अर्ज येणार आहेत कारण तिकडे जागा कमी आहे. आपल्या कास्टनुसार किती जागा आहे त्यानुसार आपण फॉर्म भरू शकता मित्रांनो. त्यानंतर बघू शकता अजून कुठल्या कुठल्या जिल्ह्यात आपण किती किती अर्ज आले आहे ते आज पाहणार आहोत. चला तर अजून कुठल्या जिल्हा बघू शकता. त्यानंतर बघू शकता आपण त्यानंतर बघू शकता मित्रांनो आपण मी आता फॉर्म बघू शकता किती माहिती लिहिली आहे त्यानुसार बघू शकता. हे तर बघू शकता पुणे पोलीस बँड्समन म्हणजे बघू शकता CP police city म्हणजे पुण्याचं बँड्समनला किती अर्ज आले आहे बघू शकता 395 अर्ज आले आहे. एका मित्राने सांगितलेलं पुण्याला बँड्समनला एकूण किती अर्ज आले आहे ते आज सांगणार आहोत. बघू शकता 395 एकूण अर्ज आले आहे बँड्समनला. त्यानंतर आपण बघूया दुसऱ्या पोस्टसाठी कुसडगाव बघू शकता SRP 19 गट आहे, त्या एका SRP 19 गटला एकूण बघू शकता 655 अर्ज आले आहे. ही काही कालची माहिती आहे, म्हणजे आज टोटल 750 ते 750 अर्ज आले असणार आहे.
कुसडगावला. त्यानंतर दुसरी पोस्ट बघूया. हे बघू शकता टोकन नंबर आणि ॲप्लिकेशन नंबर सेमच असणार आहे, कारण इथं मुली फॉर्म भरत नाही, त्यामुळं ही सेमच असणार आहे टोकन नंबर आणि ॲप्लिकेशन. त्यानंतर बघू शकता पुणे कारागृह, पुणे कारागृहाला बघू शकता 3879 अर्ज आले आहे एकूण. ही टोकन नंबर आणि ही बघू शकता ही टोकन नंबर आहे 3879 अर्ज आले आहे पुणे कारागृहासाठी. त्यानंतर दुसरे पोस्टसाठी आपण पाहणार आहोत मित्रांनो. बघू शकता अहिल्यानगर, अहिल्यानगरसाठी एकूण किती फॉर्म आले आहे, 372 फॉर्म आले आहे. अहिल्यानगर ही SPचा आहे, अहिल्यानगर जिल्हा पोलीस भरती, यासाठी बघू शकता 372 म्हणजे आज किमान 400 फॉर्म आले असणार आहे. त्यानंतर आपण बघूया अमरावती ग्रामीण, अमरावती ग्रामीणला 3000 प्लस अर्ज आले आहे आत्तापर्यंत. त्यानंतर आपण दुसरी पोस्ट बघूया CP Mumbai, म्हणजे सर्वात जास्त जागा होत्या, त्याला बघू शकता 12,300 आत्तापर्यंत अर्ज आले आहे. म्हणजे आज टोटल किमान 12,000 म्हणजे 14,000पर्यंत अर्ज गेले असणार आहे मुंबईसाठी, कारण पोरं हळूहळू फॉर्म भरत आहे, लगेच फॉर्म कोण टाकत नाही. त्यानंतर नागपूर कारागृहासाठी आपण बघू शकता नागपूर कारागृहासाठी एकूण 45,000पर्यंत सॉरी 4555 प्लस अर्ज आत्तापर्यंत आले असणार आहे मित्रांनो. त्यानंतर दुसरे आपण विभाग बघूया. SRP बघू शकता आपण गोंदिया, गोंदिया SRPला आपण फॉर्म भरणार असाल तर 1600 प्लस आत्तापर्यंत अर्ज आला आहे. त्यानंतर मीरा भाईंदर चालक बघू शकता 700 प्लस अर्ज आले आहे, म्हणजे किमान आज 800 असणार आहे. त्यानंतर बघू शकता मुंबई कारागृह 5000 प्लस अर्ज आले आहे. कारागृहासाठी बघू शकता सर्वात म्हणजे पुणे आणि मुंबई सर्वात मोठी भरती असते कारागृहामध्ये. त्यानंतर बघू शकता कुसडगाव 900 प्लस अर्ज आले आहे. SRP भरती आहे कुसडगाव, अहिल्यानगरच्या जिल्ह्यात आहे कुसडगाव, 19 गट क्रमांक आहे. त्यानंतर बघू शकता SRP गट क्रमांक 20 वरणगाव, वरणगावला बघू शकता 2400 अर्ज आले आहे. त्यानंतर बघू शकता SP Wardha, Wardha सिटीचं बघू शकता 600 अर्ज आले आहे एकूण. त्यानंतर बघू शकता पुणे कारागृह, पुणे कारागृहाला बघू शकता 4000 प्लस आत्तापर्यंत अर्ज आले असणार आहे. त्यानंतर बघू शकता SRP गट 4 नागपूर 8000 प्लस अर्ज असणार आहे. त्यानंतर बघू शकता पुणे सिटी चालक, पुणे सिटी चालकला एकूण बघू शकता किती अर्ज आला आहे, 800 अर्ज आले आहे.